रणजित बनसोडे साहेब म्हटलं होतं की स्वप्न स्वप्नच राहणार, पण नक्कीच मी स्वप्नांचा पाठलाग करणारा माणूस आहे. आणि सर्जा मथुर तुम्हाला लवकरच दिसतील.
म्हणजे सर आता अं, मुद्द्याचं बोलतो, अं, जो संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले बावीस एकवीस तारीख उद्या अं, बिनजोड होणार आहे का दक्षिण?
नाही नाही, उद्या कसं होईल, आज इथं आहे आणि मैदानाला अजून काय परमिशन मिळालेली नव्हती, त्याच्यामुळं बिनजोड नाही, पण बिनजोड होणार, सर्जा बकासूर बिनजोड होणारच आहे.
हा.
सचिन शेठशी माझं बोलणं पण झाले, तर आमच्या मैदानाची तारीख फिक्स नाही, तारीख फिक्स झाल्यानंतर तुम्हाला नक्की कळू.
बर. म्हणजे अं, उद्याचे जे बिनजोड
नाही ना, उद्या कशी होईल, आज इथं बैल पळतात म्हणल्यावर उद्या बिनजोड होणं शक्यच.
अं, सर अं, तुम्ही म्हणलं तसं मला स्पर्धा करायला आवडते. म्हणजे आता बकासूर सोबत अं, आपले गटामध्ये वगैरे.
नक्कीच नक्कीच, मोहिल बरोबर आहे, मोहिल माझा चांगला मित्र आहे आणि आम्ही गटामध्ये दोन तीन मैदान झालं गाडी पळवली.
हा.
आमचे मित्र रणजित बनसोडे यांचा वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा. विकास सर कुमटे यांना सुद्धा शुभेच्छा. रणजित बनसोडे साहेब म्हटलं होतं की स्वप्न स्वप्नच राहणार, पण नक्कीच मी स्वप्नांचा पाठलाग करणारा माणूस आहे आणि जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत पिच्छा सोडणार नाही. एक ना एक दिवस तेही स्वप्न पूर्ण होईल आणि त्याच्यासाठी माझे बैल नक्कीच चांगले आहेत आणि नक्कीच स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि नक्कीच महाराष्ट्रात हे स्वप्न पूर्ण झालेलं पण बघेल.
पण त्या दिवशी जेव्हा रणजित बनसोडे साहेब म्हटले स्वप्न स्वप्नात राहणार, त्यावेळेस काहीतरी वाटलं का म्हणजे थोडस?
नाही, मनाला वाईट वाटलं नाही, पण आमच्या मॅडम आहेत अंकिता मॅडम, यांना वाईट वाटलं, कारण त्यांना मनाशी खुणगाठ बांधले की मॅडम म्हटलं की काही केलं तरी बकासूरची गाडी मारायचीच.
हा. बर.
बघूया, तो पण माझा आवडता बैल आहे आणि सर्जा सुंदर नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये तेही स्वप्न माझं पूर्ण करतील आणि ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी विजयाचा जल्लोष संबंध महाराष्ट्रात आहे.
पण हा
वाद वगैरे काही नाही, आमचा मोहिलचा सगळ्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पण एक
नाही, पण सर असं होतं की असं काही जण म्हणतात की बकासूरलाच फक्त सर टार्गेट करतात, असं काय नाही ना?
असं काही नाही, बकासूरला टार्गेट करायचं काहीच विषय नाही.
हा.
जर बकासूरवर मी गटात विजय मिळाला तर मला तो आनंद वेगळा आहे आणि तो आनंद मिळवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. तीन चार मैदान झालं मला अपयश येत आहे, पण नक्कीच मी म्हटलं ना स्वप्न स्वप्न राहणार नाही, स्वप्नाचा पाठलाग करणार आणि ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी विजयाचा जल्लोष संबंध महाराष्ट्रात आहे.
अं, सर आज अं, घरचा साज पाहिला तुमचं, नानांशी वगैरे बोलणं झालेलं का की बाबा कसं कसं?
झालं त्याला घरची गाडीच पळवायची होती, फुरसुंगीचं मैदान झाल्यानंतर ठरलं होतं घरची गाडी पळवायची आणि मग त्या दृष्टीनं मोर्चेबांधणी केली.
बर. हा.
मैदान होतं आज चांगलं होतं, फाटी चांगली आहे, पल्ला चांगला आहे आणि म्हणून म्हटलं चला घराजवळ पण आहे म्हणून जाऊ.
अं, जेव्हा सकाळी तुम्ही आलेला, गौतम भैया आणि रणजित निंबाळकर सर जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस काय चर्चा वगैरे काय असते म्हणजे?
नक्कीच नक्कीच आनंदाच्या गोष्टी असतात, कारण भैया सुद्धा परत पुनरागमन केले. सुंदर मागितला होता भैयांनी, पण आपण काही भैयांना दिला नाही, कारण व्यावहारिक दृष्ट्या काही गोष्टी असतात तर त्या आमच्या झाल्या होत्या. मात्र नंतर बैल न विकण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे सुंदर आपण काही भैयांना दिला नाही. भैया पण बैलांच्या शोधात आहेत, नवनवीन बैल घेतात, खरेदी करतायत. नक्कीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना आहे, त्यांना सुद्धा एक चांगला बैल लाभ.
तरी पण सर्जाची इथं वगैरे येतात का भैया, म्हणजे मैदानात आले?
नक्कीच नक्कीच सर्जा हा त्यांचा काळजाचा तुकडा आहे आणि तो त्यांनी मला दिलाय आणि नक्कीच त्यांचा प्रेम आहे, जीव आहे, येत असतो.
अं, सर्जेचा भाऊ पण आलाय सर मैदानामध्ये, स- स- सोन्या सोन्या आणि शंभू.
सोन्या
अं, तर काय सांगाल, म्हणजे त्यांचं स्पीड कसं वाटतंय दोघांचं ते?
नक्कीच नक्कीच सोन्या सुद्धा नक्कीच नक्कीच सोन्या सुद्धा चांगला आहे. आमचे मित्र सहकारी सँडी यादव म्हटले की सर्जाच्या किमतीपेक्षा जास्त किमतीनं सोन्या जाईल. माझी तर हीच अपेक्षा आहे की त्या त्याला सुद्धा चांगली किंमत मिळावी, कारण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील बैलाला जर किमती मिळायला लागल्या चांगल्या तर नक्कीच या शेतकऱ्याला सोनेरी दिवस येतील. तर सोन्याचा पळ पण चांगला आहे. एकाच आईच्या पोटी जन्मलेले हे दो दोन्ही खोंड आहेत आणि नक्कीच दोन्ही खोंड महाराष्ट्रात नाव करतील आणि बनवडी गावचं नाव या महाराष्ट्राच्या इतिहासात जाईल, अभिमानच वाटेल.
नवीन खरेदी काय?
नवीन खरेदी विचारात एक आदत खोंड घ्यायचा विचार चालू आहे.
बर,
अं, बघू काय होतं.
म्हणजे आता चालू आहे चर्चा चालू आहे.
चालू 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 आदत चालू आहे चर्चा.
बर, आदतच का बरं असं म्हणजे?
आता आपल्याकडे दुसरा सुंदर आहे, चौसा साराजा आहे, त्याच्यामुळे आदतच्या मैदानासाठी आपल्याला कोण पाहिजे बघतोय, चालू आहे.
बर. अं, सर तुम्ही म्हटलं आता आदत घेणार बरोबर, दुसरा आपला सुंदर आहे, चौसा सर्जा आहे, म्हणजे पायऱ्याचा अडचण येऊ नये किंवा काय नाही म्हणून स्वतःच,
हा ना ना पायऱ्याचं काय अडचण नाही, स्वतःच्या असलेलं बरं असतं. गाडी पण घ्यायची चालली होतं मध्यंतरी, लखन आणि देवाची गाडी पण मागितली होती, पण एक कोटी एकतीस लाख लखनच्या आणि देवाच्या गाडीची किंमत सांगितली, त्याच्यामुळे थोडासा तो विचार कुठंतरी थांबवला. कारण फक्त लखनची किंमत एक कोटी एकतीस लाख त्याचे मालक मनोहर पाटील यांनी सांगितली होती, त्याच्यामुळे तो थोडा थांबवला. कारण देवा संदर्भात बोलणं झालं नव्हतं, कारण देवा दुसऱ्या मालकाचा आहे आणि लखन वेगळ्या मालकाचा आहे, पण लखनची किंमतच एक कोटी एकतीस लाख सांगितली, त्याच्यामुळे विषय तिथंच थांबला.
त्यामुळे तेवढी रक्कम म्हणजे भरपूर रक्कम झाली म्हणजे असं.
प्रत्येक प्रत्येक जण आपापल्या बैलाची किंमत सांगतो.
हा
जशी मी सव्वा कोटी सांगितली तशी त्यांनी एक कोटी एकतीस लाख त्यांच्या बैलाची सांगितली. काय आता प्रत्येकाला आपली किंमत सांगण्याचा अधिकार आहे.
सर, पराभव होतो पण पराभव अं, पचवणं आणि ऍक्सेप्ट करणं महत्वाचं असतं या बैलगाडी क्षेत्रात, काय सांगाल
नक्कीच नक्कीच. मला अजून आठवतं ज्यावेळेस सासवडचं मैदान होतं आणि गुरु आणि सर्जाची गाडी होती, त्या मैदानानंतर ज्यावेळेस आपल्या बैलाचा पराभव झाला तर अक्षरशः रडलो होतो मी, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं. रात्री एक दोन वाजेपर्यंत मला झोप नव्हती. त्यावेळेस मी या क्षेत्रात नौका होतो, खूप जिवारी लागला होता पराभव. मात्र त्याच्यात पुढच्या मैदानात ज्यावेळेस सर्जा आणि मथुर पडले, हिंद केसरी झालो, त्यावेळेचा जल्लोष म्हणजे पराभवातून सुद्धा मी काहीतरी शिकलो. अपयश येत राहतं या क्षेत्रात, खचून जाऊ नका, जिद्दीनं ताकदीनं पेटून उठा आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन करा, नक्कीच गुलालात राहा.
सर? शेवटचा प्रश्न विचारतो आता, मथुर गिरवीत आहे का कुठे आहे आता एक्झॅक्ट?
गिरवीतच आहे आणि सर्जा मथुर तुम्हाला लवकरच दिसतील.
म्हणजे आता तब्येत कशी आहे मथुरची म्हणजे?
नक्की चांगली मथुरची तब्येत आहे.
हा
येणाऱ्या एक दोन मैदानात सर्जा आणि मथुर तुम्हाला पळताना दिसतील. मैदानाची तारीख नाही सांगत, नाहीतर लगेच लोक हे सर्जा आणि मथुर नक्कीच पळणार आहेत.
नाही नाही रिकव्हरी आता होते का मथुर?
चांगला आहे, चांगला आहे, फ्रेश आहे बैल, फ्रेश आहे मथुर.
बर,
आज आजच पळणार होतो, मात्र काही कारणास्तव कॅन्सल केलं, घरची गाडी पळवायचा होता म्हणून. नक्कीच या वीक मध्ये तुम्हाला सर्जा मथुर पळताना दिसतो.
सर, आदतची मैदान होते आता, ओपनची मैदान होते, आदतची मैदान काळाची गरज आहे का? आदत दुसरा वगैरे
आदतची आदत दुसरा काय, आदत दुसऱ्यामध्ये फायनल होणं खूप गरजेचं आहे आणि खूप मैदान होतात. पण आता उन्हाळ्याचा दिवस मोठा असल्यामुळे आजकाल आदत दुसऱ्याच्या पण फायनल व्हायला लागलेले आहेत. मात्र मिक्स मैदान झाल्यामुळे काय होतंय, सगळा गिजमिडका लागतोय.
त्यामुळं हे जरा थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे.
काळजी
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण वाढलंय, बैलांचा प- ब- बैल अं, भरणे वगैरे अं, प्रकार घडतंय, काय सांगाल त्याबद्दल?
हा नक्कीच नाही, बैलांची काळजी घेतली पाहिजे व्यवस्थितरित्या. ज्या प्रत्येक बैलगाडी मालकानं बैलाची काळजी घेणं गरजेचं आहे आणि व्यवस्थित काळजी घेतली, व्यवस्थित निगा राखली तर नक्कीच बैलांना जे काही दुखापत होत आहेत, दुर्घटना होत आहेत, मृत्यू पावतात तर ते कमी होईल.
मी बघतोय सर्जाला पण तुम्ही जरा कमी पळवताय आता सध्या.
नाही नाही जास्त पळवतोय <laughs> मी कुठला पळवतोय, चार दिवसाला पळवतोय.
हा.
तर नक्कीच चालू असतं, कारण मैदानाच एवढी दाट आहेत आणि कुणाला नाही म्हणता येईना, त्याच्यामुळं चालू आहे. पण व्यवस्थित काळजी असते त्याची, निगा असते आणि फिटनेस असेल, बैल फ्रेश असेल तरच मैदानात काढतोय.
अं, सर, अं, बाबांनी शिवेंद्रराजेंची मुलाखत घेतली काल मी, तर त्यात पण आपल्या सर्जाचं नाव घेतलंय त्यांनी. तर अं, बाबां
नक्कीच नक्कीच. काय झालं होतं, शिवेंद्र बाबांचा मला दोन चार दिवसापूर्वी फोन आला होता, कारण मी सातारा जिल्हा मल्लविद्या कुस्तीचा प्रवर्तक आहे. त्याच्याबरोबर नंतर मुख्य खऱ्या अर्थानं प्रवक्ता या सातारा जिल्ह्याचा आहे आणि त्या दिवशी कार्यक्रम होता, सातारला कुस्ती होत्या. तर त्या कुस्ती केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी जमणार होतो, काही कारणास्तव आलो नाही म्हणून बाबांना मी फोन केला, नाही मी बाबा येणार नाही. ते सर्जा आणि सुंदरचे खूप चाहते
म्हणजे बाबा पण चाहते आहेत सर्जा सुंदरचे.
चाहते चाहते चाहते.
अं, सर, अं, जो अं, स- खिलार काऊची मुलाखत घेतली मी परवा, नजर लागणे जो प्रकार आहे तो तुम्हाला काय वाटते की खरं आहे का खोटं आहे, काय सांगाल तुम्ही?
आता काय, मी तर अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणारा माणूस नाही, मात्र बरेच जण म्हणतात, कारण कारण काल बोलता बोलता एक जण मला म्हटला की सर मुंबईत तुमच्या अंगावरून दोन तीन लिंब उतरून टाकली, तर मला तर ह्याच्यावरनं काय विश्वास नाही. पण म्हणतात बरं काय, नजर लागणे, बैल बांधणे, काय काय लोक मैदानात लिंबू विंबू घेऊन येतात, बरेच काय असतात, पण माझा वैयक्तिक विश्वास नाही. बघा, देवाप्रती श्रद्धा असावी, मी म्हणतो प्रत्येकाने श्रद्धा ठेवावी. आता मी सुद्धा काल जेजुरीला बैल घेऊन गेलो होतो, श्रद्धा माझी पण आहे, माझी प्रत्येक, पण त्या काही जी काही जर वेगळ्या पद्धतीची अंधश्रद्धा असेल तर ते चुकीचं आहे.
अं, ठीक आहे सर, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच आपली गाडी आज फायनलचा गुलाल घेईल हीच आशा करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.